नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. क्रूरतेचा कळस गाठला गेला आहे. बायकोनं प्रियकराच्या साथीनं नवऱ्याला संपवला आहे आणि मृतदेह गोणीत भरून जंगलात नेऊन जाळला देखील आहे. अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे. तरीही याविषयी संपूर्ण माहिती जाणून घ्यायचीच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एका महिलेने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या केली. हत्या करून त्यांनी मृतदेहाचे तुकडे करून एका ड्रममध्ये लपवले. या प्रकरणी पोलिसांनी महिला आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. उत्तर प्रदेशच्या मेरठमधील या धक्कादायक घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान राजस्थानच्या जयपूरमध्ये मेरठच्या हत्याकांडाची पुनरावृत्ती झाल्याचे म्हटले जात आहे. पण नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. राजस्थानच्या जयपूरमधील गोपाली देवी सैनी वय वर्ष 42 या महिलेचे दीनदयाल वय 30 नावाच्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते. गोपाली देवी या दीनदयाल याच्या दुकानामध्ये काम करत असे, तर तिचा नवरा धन्नालाल सैनी हा भाजी विकण्याचे काम करत असे. धन्नालालला दोघांच्या प्रेमसंबंधांबद्दल समजले. रागाच्या भरात तो दीनदयालच्या दुकानात पोहोचला. दीनदयाल, गोपाली देवी आणि धन्नालाल यांच्यामध्ये बाचाबाची झाली. पुढे भांडणाचे रूपांतर हाणामारीत झाले. तेव्हा गोपाली देवी आणि दीनदयाल यांनी केलेल्या मारहाणीमध्ये धन्नालालचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवऱ्याचा मृतदेह गोपाली देवी आणि तिच्या प्रियकराने प्लास्टिकच्या एका गोणीत भरला. त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी गोणी दुचाकीवरून एका अज्ञात ठिकाणी नेली. ठरलेल्या जागी पोहोचल्यावर त्यांनी गोणीसकट मृतदेह जाळला. दुसऱ्या दिवशी सकाळी स्थानिक लोकांनी जळालेल्या मृतदेहाची माहिती पोलिसांना दिली. तपास करून पोलिसांनी आरोपी गोपाली देवीला ताब्यात घेतले आहे. चौकशी दरम्यान गोपाली देवीने गुन्ह्याची कबुली दिली. हत्या केल्यानंतर धन्नालालचा मृतदेह प्लास्टिकच्या गोणीत भरून 7 किलोमीटर लांब नेऊन त्या ठिकाणी तो जाळूनही टाकला असं पोलिसांनी सांगितलं आहे. असं तिने पोलिसांना सांगितलं आहे. त्यानंतर पोलिसांनी गोपाली देवीच्या प्रियकराला देखील ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करत आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या अपडेटसह. धन्यवाद.